Mummy, I mummy, mummy, I mummy, mummy, mummy. आली का? आली का? किती वाट पाहून राहिली होती मी तुझी. आपलं ठरलं होतं ना ग दोघींनी कालच यायचं. मी काल आली, तू का बरं आज आली ग? अगं दीदी काय सांगू तुला, माझा नवरा कृष्णा अगं फार सांबार चौकशा करत होता. पहिले म्हणत होता मी येतो, मग म्हणत होता मला सुट्टीच नाही, असंच नाही तसंच नाही, फुल टाइमपास केला माझा. मग काय शेवटी मला एकट्याला यावं लागलं, त्याला सुट्टीच नाही मिळाली. जीजू आले का ग? नाही, त्याचं काय काम आहे ग, तो नाही आला, मी आली ना. हा ते आहे म्हणा. आणि का ग मम्मी आणि छाया प्रियंका कुठे गेल्या? आता मम्मी, आपली मम्मी सुनांची सेवा करत आहे, सुनीले हवा घालत आहे मम्मी, पंख्यानं हवा घालत आहे. काय सांगू तुला आता, ते तुझी लहानी सून प्रियंका, बाप्पा बाईसाहेब पडल्या, पाय मळून घेतला, मी आली तेव्हाच पडली ती. आता काय मी आली म्हणून जाणून पडली का काय मी? हा, आणि बाईसाहेबाच्या नाता काहीच नाही होऊन राहिलं. मग आता काय, तिच्या सेवेत आपली मम्मी आणि तिची ती मोठी जेठानी छाया, दोघीच्या होती भोवती नाचून राहिल्या. ना आपण काय, आपण आलो काय आणि गेलो काय, काय फरक आहे ते? बापरे, हो का दीदी? अच्छा, कशाचं काय आणि कशाचं काय, विनाकारणचे ड्रामे आहेत त्यांचे. नंदा आला मी त्यांच्या पोटात दुखते, मला विचार ना तू. आता कसं आपल्याला यावंच लागलं, आपल्या भावाचं लग्न आहे ना, मग यावंच लागलं. हम्म, जाऊ दे काय.
अरे ताई, श्वेता ताई आल्या का तुम्ही? या या <laughs> या ताई. अं, वाटच पाहून राहिलो तो आम्ही काल तुमची. मदत आहे काल आल्या?
हो आली ना मी. झाली का सेवा करून, झाली का देवराणीची? हा झाली सेवा करून?
अं, नाही हो ताई, सेवा कशाची काय, तिचा पाय दुखून राहिला, पडली ते, म्हणून तिथं बसलो होतो आम्ही तिच्याजवळ. अं, दुसरं काही नाही बाकी. <laughs> या गार्गी, मामाच्या घरी आल्या का तुम्ही? या या.
हो मामी. मामी कशा आहे तुम्ही?
<laughs> गार्गी मी छान आहे, तुम्ही कशा आहे? झाली का तुमची परीक्षा? झाली? कशी केली तुझी तुमचे पेपर कसे गेले?
मामी एकदम छान गेले माझे एक्झाम, खूपच छान.
हो का बेटा? <laughs> छान अभ्यास करा, म्हणजे नंबर आला पाहिजे ना पहिला.
ए बाई, काय मूर्खासारखी बडबड करून राहिली. तसं पण त्या दरवर्षी फर्स्ट रँक मध्ये फर्स्ट रँक येते म्हटलं, माहिती आहे का तुला? पहिला नंबर आला पाहिजे म्हणे पहिला. ती काही माझ्या पाहिजे शाळेत नाही आहे की, मग पूर्ण सीबीएसई पॅटर्न आहे म्हटलं तिचं. मग ती स्टँडर्ड शाळेत आहे ती, फुल इंग्लिश आहे तिचं, सीबीएसई पॅटर्न आहे तिचं, कॉन्व्हेंटमध्ये शिकवते माझ्या पोरीला मी. पहिला नंबर आला पाहिजे म्हणे, फर्स्ट रँक येत असते तिचा दरवेळेस. तुला काय माहिती आहे किती हुशार आहे माझी पोरगी.
अं, ताई फर्स्ट रँक तेच आणि पहिला नंबर पण तेच, फक्त एवढंच आहे मी मराठीत बोलली, तुम्ही इंग्लिशमध्ये बोलले.
काय काय बोलली तू? जरा जोराने बोल, मला ऐकायला नाही आलं.
अं, काही नाही ताई, काही नाही.
<laughs> तू पण ना श्वेता, काय नादी लागली या बावळट बाईच्या. हं, तुला काय कळते ग सीबीएसई पॅटर्न काय काय काय? खेड्यातली आहे ही, महानगरपालिकेच्या शाळेत शिकली ही. मग काय तर काय समजते हिला मूर्खला? अडाण टप्पू. आपल्या भावाचं नशीब फुटलं ना, आपल्या भावाच्या पदरी बांधली हिला. काय करा आता, आली या भोगासी असावे सादर. जा चहा ना करू आमच्यासाठी, जा तेवढं करा उपकार आमच्यावर.
हां हो ताई, आणते ना. किती हलकट बोलतात बापा बापा, खरंच सुधरत नाहीत पण या. अरे मला काय उरायलं अचानक, गरगरल्यासारखं उरायलं, मळमळ राहिलं, डोकं दुखू राहिलं. बापरे, अचानक काय होऊन राहिलं मला?
ए शिशी, तुला काय झालं गे? ए, उकारा राहिली का औषध राहिली एवढ्या? काय झालं छाया तुला?
अ, अ, काही नाही ताई, अ, ताई, अ, मला उलटी आली.
ए शी, घाणेरड्या वानाची. नाही ग मावशी, मामीला उलटी आली. मावशी कशी बोलते ग तू? ए गप ग मामीची चमची. दोन शब्द मामी गोड काय बोलली म्हणजे झाली मामीच्या साईडनी. मूर्ख, नाटक आहे तिचे. आपण आलो म्हणून नाटकं करून राहिली ती. ती एक तर पाय मोडून बसली आणि दुसरी उलटा करून राहिली. हम्म, झालं आता कल्याण. आता त्यांनी वाटे नंदा कामं करतील. नटक्या वानाच्या नाटक्या भावजया. हम्म, म्हणजे दोघींनी प्लॅन केला होता आहे ना, आपण दोघे आलो म्हणजे यांनी आजारी पडायचं. आत्ता समजलं मला. मामी पाणी आणू का तुम्हाला?
नाही, राहू द्या गार्गी, घेते मी.
आता आता काय झालं व छाया तुले? छाया काय झालं व? हम्म, आली का आई तू? तुझी पोरगी पण आली म्हटलं, माझ्याकडे पाहिलं की नाही तू? आ अव हो ना श्वेता, आली ना तू? हो आली, माय मला आवाज आलता तिया. आणि त्या हिरे काय झालं व छायाले, काऊन एवढ्या उलटा करून राहिली ते? विचार ना जाऊन विचार काय झालं तर. आई नाटक आहे त्यांची, ते एक तर पाय मोडून बसली म्हणे, दुसरी उलटा करून राहिली कामाच्या धाकानं. नाही व नाही नाही, ती उन्हाला फटका इतका लागला बिचारी, म्हणून तू उलटा करून राहिली ती एवढे. नाही व नाटकी नाही आहे व माहीत अशी ते, तुला स्वयंपाक करून ठेवला तू येतं म्हणून. छाया काय झालं व छाया तुले? हा चाल चालतं का दवाखान्यात चालतं काय?
नाही आई नाही, राहू द्या, आता बरं वाटते.
जाय झोप त्या खोलीत आराम कर, जाय जाय बरं.
अं, नाही आई नाही, ताई आल्या ना आई, दोन्ही ताई आल्या, मी आराम नाही करत.
आल्या तर काय झालं, येऊ दे ना मग, मी आव ना. नाही जाय तू, जाय तू, तब्येत होती अंगही गरम आहे ना, जाय जाय बरं, जाय त्या खोलीत आराम कर जाय. हम्म, मला तर वाटते दीदी आपण इथे येऊनच चुकी केली की काय काय नाही. झाले यांची ड्रामे नाटकं सुरू. आता यांचं कौतुक पहा फक्त, आपण बस झाला यांले फक्त. हे बघ, कशाला कौतुक पाहायचं, कोणाच कामाला हात नाही लावायचं. आपच कोणी काही करू, आपल्या समोर ताट आलं म्हणजे झालं, आपल्याला काही करावं लागत नाही. त्या बिमार वेळो का काही करू.
आता अजून काय काय पाहिजे बाबा तुम्हाला सांगून द्या मला. अं, मग आता मी एकटे आणून ठेवलं बाबा मी. माझ्या एकटीच्या ये झारा ये झारा करणं काही होत नाही, चक्रा मारणं.
आता काही नाही पाहिजे, बस तू बसून जाय जेवायला. आता काही नाही पाहिजे आम्हाला, लागलं म्हणजे सांगतो तुले. बस आता. आता अजून तर एक घासही नाही घेतला. मंदा बाई, मंदा आईले आणू लागणं काही जरासं, आईचं ना वागणं होत नाही.
हे पाय रे भाऊ, मी काही तुझ्या घरी कामं करायला आली नाही म्हटलं. हे मंदा करन ते मंदा कर, मागच्यासारखं की आम्हाला करू नका तुम्ही आता. हा, आम्ही कामं करायला नाही आलो म्हटलं. आम्हाला काय समजत नाही काय? आम्ही आलो, दोघांची बायका बिमार पडल्या. याची बायको गोप्याची तर पाय मोडून बसली आणि ती बायकोला तर ओकार येऊन राहिल्या, उलटी उलट्या होऊन राहिल्या तिने. जा तिला मोठ्या दवाखान्यात घेऊन जाय, हॉस्पिटलमध्ये भरती कर तिले. हा, न- नंदा आला म्हणून नाटकं करू राहिले, ते समजत नाही का आम्हाला? आम्हाला काय करावं लागत नाही? आईच्यानं काम हो की नाही हो? बाया लावा तुम्ही, पहिलेच सांगतो. आणि मागच्यासारखं जर करत असाल तर आम्ही आताच चाललो जातो.
मंदा, मी काय बोललो तुले असं? हा, काय बोललो काय मी तुले असं? त्या दोघी बिमार पडल्यात, हातानं पडल्या का बिमार त्या? काही आपलं बोलून राहिली तू. हा, आईला कामं करू लाग एवढंच बोललो ना फक्त मी. पण दीदी एखाद्या वेळेस केलं तर काय हरकत आहे? कामं केली एखाद्या वेळेस तर हा काय हरकत आहे? दोघी बिमार पडल्या त्या म्हणून.
<laughs> आम्ही तुझ्याकडे कामं करायला आलो का? हा? आम्ही तुझ्याकडे कामं करायला आलो का? आम्ही चालला मोठा तळकून उठून बसला ताटावर तर.
आता तू काय उठून बसला रे गोपाल? जेवण आता, जेवण जेवण जेवण. नाही नाही, त्या बायकोची पाहिजे किती हे आली तर. हा, बायको मागं तर उठून बसला पाहिजे ना तो बायकोचा गुलाम.
हो, त्याला बायकोचं खूप पाणी येते, त्या बायकोला बोललं म्हणजे तळकून उठून बसते तो.
नाही दीदी, काही बोलू नको, तो शिकवलेला आहे सगळं, सगळं शिकवलेलं आहे तो. तिने सगळे कान भरले याचे, सगळं शिकवलं त्याला, सगळं शिकवलं, आपल्या विरोधात भडकवलं त्याला, म्हणून तो असं करते आपल्यासोबत तो आता.
अरे काय बापा मंदा आणि श्वेता आल्या आल्या तुम्ही चालू करता बापा. जेव्हा ना आता सुखानं त्या दोघी जणी बिमार पडल्या त्या, तर आपल्याला त्याला म्हणता येते काय? हा, बाराही महिने त्या पोरी कामं करतात घरात, एक दिवस बिमार पडल्या तर आपलं एक दिवस निभत नाही. आपल्याला तर काही वाटायला पाहिजे थोडंसं की तरी कसं काय कामं सांगा आपण. हा, कसं काय कामं सांगा त्या सुनाईले आम्ही, तुम्हीच सांगा आता.
पप्पा, तुम्ही मला काय बोलले होते की बाई तुला काही त्रास होणार नाही, तू तुझ्या भावाचं लग्न आहे. आणि हे काय चालू झालं पप्पा? जावा का आम्ही आमच्या घरी? जावा का आम्ही? तुम्हाला पाहिजे नाही का आम्ही? हा, आम्ही आल्याला तुम्ही ड्रामे करत राहता, नुसतं तमाशे करता आम्ही आले आले.
अरे काय तमाशे बाई, कायचे तमाशे? दोन कामं करायला काही हलकं भारी होते का बाई?
हे पा, तुम्ही काही नांदी लागू नका बापा. एखादी कामवाली पा, एखादी कामवाली पा बापा, आता एखादी कामवाली पा, नांदी नका लागू बापा या पोरीच्या.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, पाहतो मी एखादी कामवाली पाहतो पाहतो पाहतो. बस रे गोपाल, बस जेवायला बस. अन विद्या, त्या प्रियाले, प्रियंकाले, छायाले काही खा खाल्लं की नाही पोरीने? त्या गोळ्याकडे घेतले की नाही त्यानं? तिकडे चक्कर मारतो तिकडे.
हो, ती छाया काहीच खाऊन राहिली, नुसतं उलट्या करून नुसतं उलट्या करून राहिली. ते प्रियंकानं खाल्लं. अरे विठू, तिला दवाखान्यात नेणार रे बाबू, ते छाया रे बायकोला दवाखान्यात नेणार बापा. हा, काय झालं तिले पाय ना जरा, ऊन गिन लागलं का काय लागलं तर?
हो आई, संध्याकाळी नेतो मी दवाखान्यात तिले, संध्याकाळी नेतो मी तिला दवाखान्यात. बसून जाय तू, बसून जाय जेवायले, काही लागलं म्हणजे आणतो आम्ही, बसतो.
हम्म, आता कसं आ, आता कसं सरळ झाले मी, आता कसं कामवाली पाहून राहिले. बोलल्याशिवाय होतच नाही, बोला लागते. नाही चालले होते मस्त रुबाब टाकायला पोरीवर. सुनाले देतात आराम, पोरींकडून काम करून घेतात.